मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, उद्या मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी भव्य असं खासदार केसरी थार गाडीचं मैदान मित्रांनो होणार आहे. म्हणजेच थार किंवा क्विड गाडी ही प्रथम क्रमांक बक्षीस देणार येणार आहे. आणि या मैदानाबाबत आपण सकाळी एक व्हिडिओ टाकला होता आणि त्यामध्ये सांगितलं देखील होतं की या मैदानाचे लाईव्ह लॉट हे आज संध्याकाळी काढण्यात येणार. मित्रांनो, काहीतरी तांत्रिक अडचणींमुळे हे लाईव्ह लॉट काढण्यासाठी मित्रांनो वेळ झाला. जवळपास बारा वाजल्यामुळे मित्रांनो पहिले तीस गट मित्रांनो या लाईव्ह लॉटचे काढण्यात आलेले आहेत. उरलेले गट हे मित्रांनो उद्या मैदानामध्ये काढण्यात येणार आहेत. दहा दहा मित्रांनो हे गट निघाले आहेत, म्हणजे जवळपास तीनशे गाड्यांची नोंद तीस गटामध्ये या ठिकाणी झालेली आहे. आणि उरील ज्या काय गाड्या असतील आणि उद्या सकाळी ज्या काय नोंद होतील ती मैदानामध्ये काढण्यात येणार आहेत. या तीस गटामध्ये काही टॉपच्या नंदींच्या चिठ्ठ्या कोणत्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत किंवा कोणत्या गटामध्ये पळणार आहे ते आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपला व्हिडिओ सुरू करा. पण त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. तर मंडळी, या लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक एकवरती पहिली चिठ्ठी शेवाळे आबांच्या पाखऱ्याच्या नावानं मित्रांनो निघालेली आहे. त्याचबरोबर गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक एकवरती देखील पाखऱ्याची चिठ्ठी आहे मित्रांनो. दोन्ही चिठ्ठ्या मित्रांनो पहिल्याच तासावरती निघाल्या आहेत. गट क्रमांक एक आणि गट क्रमांक एकोणीस या दोनपैकी गटामध्ये किंवा इतर कोणत्या गटामध्ये चिठ्ठी निघाली त्या ठिकाणी तुम्हाला पाखऱ्या पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो या गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारवरती ओगलेवाडीच्या तेजाबाईच्या नावानं देखील मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक एक तास क्रमांक चार. त्याचबरोबर आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी बकासूरच्या नावानं मित्रांनो जवळपास दोन चिठ्ठ्या या लाईव्ह लॉटमध्ये निघाल्या आहेत. त्या म्हणजे गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक आठ आणि गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक तीन अशा जवळपास दोन गटामध्ये दोन चिठ्ठ्या मित्रांनो बकासूरच्या आहेत. गट क्रमांक चार आणि गट क्रमांक चोवीस त्यापैकी एका गटामध्ये तुम्हाला बकासूर पळताना दिसेल. जास्त करून मित्रांनो गट क्रमांक चोवीसमध्येच बकासूर तुम्हाला तीन नंबर तासावरती पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनवरती रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सोन्या पन्नास पन्नास यांच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघाली. एक ऐतिहासिक अशी जोडी मित्रांनो पळताना दिसणार आहे. सोन्या पन्नास पन्नास आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि तास हा गट क्रमांक आठ आहे. त्याचबरोबर गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक दोनवरती देखील या दोघांची चिठ्ठी आहे मित्रांनो. म्हणजे गट क्रमांक आठ आणि गट क्रमांक अकरा या दोनपैकी गटामध्ये तुम्हाला ही गाडी मित्रांनो प्रेक्षकांच्या मनातील गाडी पळण्यासारखी मित्रांनो आणि बघण्यासारखी होणार आहे ती पाहायला मिळेल.
त्याचबरोबर मित्रांनो, बिंजोडचा बादशाह मथुरच्या नावानं ग मित्रांनो चिठ्ठी ही गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक सातवरती निघाली आहे आणि गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक तीनवरती निघाले आहे. मथुरची चिठ्ठी देखील मित्रांनो दोन गटामध्ये आहे, गट क्रमांक अकरा आणि गट क्रमांक एकोणीस या दोनपैकी गटामध्ये तुम्हाला मथुर देखील पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सातवरती पिस्टन बावीस अकराच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो. गट क्रमांक तेरामध्ये या ठिकाणी तुम्हाला पिस्टन पळताना दिसेल. त्याचबरोबर गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक दोनवरती डॉर्लीकरांचा हरण्या आणि संतोष तोरकर यांचा साई यांच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. गट क्रमांक वीस तास दोन आणि गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास एक अशा दोन गटामध्ये दोन चिठ्ठ्या मित्रांनो हरण्या आणि साईच्या नावानं आहेत. गट क्रमांक वीस आणि गट क्रमांक अठ्ठावीस. त्याचबरोबर गट क्रमांक वीसमध्येच तास क्रमांक चारवरती भुंगाच्या नावानं देखील मित्रांनो चिठ्ठी आहे. गट क्रमांक वीस तास क्रमांक चार. त्याचबरोबर मित्रांनो, या लाल लॉटमधील गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक दोनवरती कारोंडीकरांच्या चिक्याच्या नावाने एक मित्रांनो चिठ्ठी आहे निघाली आहे. या गटामध्ये तुम्हाला चिक्या देखील पळताना दिसू शकतोय. तर मित्रांनो, हे जे काही जवळपास तीस गट मित्रांनो लाल लॉटमध्ये काढण्यात आहे, त्यामध्ये जे काही टॉप चॅनलचे चिठ्ठ्या निघाले आहेत ते तुम्हाला या आपण सांगितलेले आहेत. या गटामध्ये किंवा चिठ्ठ्यांमध्ये बैलगाडी मालकांच्या नियोजनानुसार मित्रांनो बदल देखील होऊ शकतोय आणि जवळपास दहाच तास या मैदानाचे आहेत आणि दहाच्या दहा तासांना दहा दहा गाड्या मित्रांनो पळणार आहेत. त्याच्यामुळे पब्लिकचंही अडचण तर मित्रांनो श कडेच्या दोन गाड्यांना शंभर टक्के उद्या मित्रांनो मैदानामध्ये होणार आहे. त्यामुळे जवळपास मधल्या ज्या काही जास्तीत जास्त चिठ्ठ्या आहेत त्या ठिकाणी बैलगाडी मालक आपली गाडी पळवण्याचा प्रयत्न मित्रांनो शंभर टक्के करणार. आणि पुढील मैदानात जे काही अपडेट आहे ते आपल्या चॅनलद्वारे तुमच्या मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. उद्या मैदानाच्या ज्या काही अपडेट मिळत राहतील त्या सर्व अपडेट आपल्याला तुम्हाला या आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. धन्यवाद.